कारल्याची भाजी म्हटलं की मुलंच काय पण मोठी माणसं देखील नाक मुरडतात. लहान मुले तर कारल्याची भाजी ताटात वाढून घ्यायला देखील तयार नसतात. तर आज मस्तपैकी आंबट गोड चटकदार कारल्याची भाजी करते. आजवर कारल्याची भाजी पाहून तोंड आंबट करणारी मंडळी कारल्याची ही चटकदार आंबट गोड भाजी मात्र आवडीनं खातील. तर ही चटकदार आणि आंबट गोड चवीची कारल्याची भाजी करण्यासाठी इथे मी फ्रेश अडीचशे ग्रॅमच्या प्रमाणात कारली घेतलेली आहेत. आता हे कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि नंतर या कारल्यांचा पुढचा आणि मागचा भाग कापून घ्यायचा आहे. आणि कारल्याचा पुढचा आणि मागचा देठाकडचा भाग कट करून झाल्यावर मधोमध कारलं कट करायचं आहे आणि नंतर आतला जो कारल्याचा गर आहे किंवा बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं चाकू आतमध्ये घालून त्याच्या बिया काढून घ्यायच्या. जर तुम्हाला बिया आवडत असतील तर बिया ठेवल्या तरीही चालतील. तर बघा अशा पद्धतीनं या कारल्याच्या सर्व बिया काढून घ्यायच्या आणि अशाच प्रकारे सर्व कारले कट करून त्याच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. हे कारले आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत, पण त्याच्या कडू चवीमुळे लहान मुले आणि मोठे सगळेच खायला कंटाळा करतात. तर तुम्ही अशा पद्धतीने आंबटगोड चवीचं हे कारलं तुम्ही बनवलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सगळेच खूप आवडीनं खातील. तर बघा सर्व कारले कट करून घेतल्यावर त्याच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर कारल्यांचे असे काप करून घ्यायचे आहेत. त्यामुळे भाजी दिसायला देखील चांगली दिसते. आणि सर्व कारल्याचे काप करून झाल्यावर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता हा कांदा उभा आणि पातळ आकारात कापून घ्यायचा आहे. या भाजीला कांदा थोडासा शिल्लकच वापरायचा आहे. आता लगेचच गॅसकडे वळूयात. तर गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की त्यामध्ये साधारण तीन पळीभर तेल मी घेतलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे आणि या भाजीला तेलाचा देखील वापर थोडासा शिल्लकच करायचा आहे. मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची आहे. नंतर मोहरी तडकली की नंतर लगेचच अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची. गॅस थोडासा कमी केलेला आहे आणि आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता हा कांदा मध्यम आचेवर हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि याचा रंग हलकासा लाल होईपर्यंत हा कांदा मस्त असा परतून घ्यायचा. आता या कांद्याचा जास्त रंग न बदलू देता हा मी मध्यम आचेवर चांगला परतून घेतलेला आहे. हा कांदा मस्तपैकी असा परतून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता तुम्ही इथे अद्रक आणि लसूण ठेसून जरी टाकलं तरीही चालेल. आता ही अद्रक लसणाची पेस्ट देखील या कांद्यासोबतच काही सेकंदासाठी मध्यम आचेवर चांगली परतून घ्यायची. आणि आलं लसणाची पेस्ट चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकूया. तर अर्धा चमचा धने पूड टाकलेला आहे, सोबतच थोडीशी हळद टाकायची आहे आणि अर्धा ते एक चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला आहे, सोबतच अर्धा चमचा गोडा मसाला टाकलेला आहे. आता इथे आपल्याला तिखटाचा देखील वापर शिल्लकच करायचा आहे, कारण की आपण यामध्ये चिंच आणि गुळाचं पाणी टाकणार आहोत. त्यासाठी तिखटपणा थोडासा कमी होईल, त्यासाठी अगोदरच थोडंसं तिखटाचं प्रमाण वाढवायचं आहे.
हे सर्व कोरडे मसाले यामध्ये मिक्स करायचे आणि काही सेकंदासाठी मध्यम आचेवर चांगले परतून घ्यायचे. आता मसाला चांगला परतून झाल्यावर तुम्ही पाहू शकता मसाल्याने देखील तेल सेपरेट केलेलं आहे आणि आपण जे कारल्याचे काप करून घेतलेले होते ते काप या फोडणीमध्ये टाकायचे आहेत. लगेचच हे कारल्याचे काप या फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि कारले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर वरून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पॅनवर एक झाकण ठेवून हे कारलं साधारण दहा मिनिटासाठी वाफवण्यासाठी ठेवून द्यायचं, पण मध्ये मध्ये हे कारलं हलवून घ्यायचं आहे. साधारण दहा मिनिटासाठी हे कारलं मस्तपैकी मी मंद आचेवर चांगलं वाफवून घेतलेलं आहे आणि मध्ये मध्ये यांना मी सतत हलवून घेतलं होतं. तर आता तुम्ही पाहू शकता हे कारलं व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. तर या कारल्यामध्ये आपल्याला चिंचेचं आणि गुळाचं पाणी टाकायचं आहे. अर्ध्या तासा अगोदरच ही चिंच मी पाण्यामध्ये म्हणजेच कोमट पाण्यामध्ये भिजण्यास ठेवलेली होती. जितकी चिंच आहे तितक्या दुप्पट गूळ घालायचा आहे. चिंचेचा कोळ आपल्याला या कारल्यामध्ये आणि गुळाच्या पाण्यामुळे कारल्याची चव अजिबात कडू लागत नाही, तर आपली भाजी मस्त अशी आंबटगोड चवीची लागते.
चिंच घालायचं आहे.
आता सर्व कारलं यामध्ये चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आता ही कोथिंबीर देखील यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. नंतर यामध्ये सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी साधारण पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल. आता हा शेंगदाण्याचा कूट देखील यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. पुन्हा साधारण दोन मिनिटांसाठी मध्यम आचेवर ही भाजी मस्त अशी परतून घ्यायची. दोन मिनिटांनंतर लगेचच गॅस बंद करायचा. तर तयार आहे मस्तपैकी ही चटपटीत आंबटगोड चवीची कारल्याची भाजी. कारल्याला पाहून जे नाक मुरडतात ते देखील ही भाजी आवडीनं खातील.
तर
आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.